देशमुख विद्यालय, थोरगव्हाण येथे नंदकुमार चौधरी यांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा. थोरगव्हाण येथील दी एज्युकेशन सोसायटी संचालित देशमुख माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात स्वातंत्र्यदिनानिमित्त ध्वजारोहण सोहळा उत्साहात पार पडला. या सोहळ्यात शालेय समिती सदस्य नंदकुमार चौधरी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर विद्यार्थ्यांनी मधुर स्वरात देशभक्तीपर गीते सादर केली. विद्यार्थिनींनी स्वातंत्र्यदिनावर आधारित आकर्षक मॉडेल्स तयार करून प्रदर्शन ठेवले होते. सामूहिक नृत्याच्या सादरीकरणातून स्वातंत्र्याचा अभिमान व देशप्रेमाची भावना उंचावली. या स्पर्धा व कार्यक्रमांसाठी मार्गदर्शक शिक्षक के. एम. पाटील, एस. बी. सपकाळे, एन. ए. देशमुख व टी. पी. घुले यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला संस्थेचे संचालक नंदकुमार चौधरी, मधुकर कोल्हे, रवींद्र चौधरी, मुख्याध्यापक एम. के. पाटील आदी उपस्थित होते. यावेळी स्काउट गाईड पथक, सर्व विद्यार्थी यांनी देशभक्ती, पर्यावरण मूल्य तसेच मूल्य शिक्षणाचे मूलभूत 10 गाभा घटक यावर आधारित घोषणा देत मुख्य रस्त्याने ग्रामपंचायत येथे ध्वजवंदन केले. विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन क्रीडा शिक्षक जय चौधरी यांनी केले. सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी बांधव, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, थोरगव्हाण.